Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. अहमदनगर जिल्हा आणि राहुरी तालुक्यातील नगर मनमाड राज्य महामार्गावरती श्रीरामपूर ते राहुरी जाणाऱ्या एस टी बसमधनं पासष्ट वर्ष महिलेचे दागिने लंपास करणाऱ्या नाशिक जिल्ह्यामधील चार आणि संगमनेर तालुक्यामधील दोन भामट्या महिलांना गजाआड करण्यात राहुरी पोलिसांना यश आलंय. अठरा जून रोजी सकाळी दहाच्या दरम्यान राहुरी फॅक्टरी ते श्रीरामपूर दरम्यान जाणाऱ्या एस टी बसमध्ये अज्ञात चोरट्यानं राहुरी तालुक्यातील चिंचविरे येथील एका पासष्ट वर्षीय महिलेच्या गळ्यामधील सोन्याचे दागिने एस टी बसमधनं लंपास केल्याची घटना घडली होती आणि या संदर्भात गुन्हा राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आला होता. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू होता. दरम्यान चोवीस जून रोजी राहुरी कृषी विद्यापीठ परिसरामध्ये सहा महिला संशयितरित्या आढळून आल्या. राहुरी पोलिसांनी संशयित म्हणून ताब्यात घेतलेल्या त्या महिला एस टी बसमध्ये चोरी करत असताना आढळून आल्या. पकडलेल्या महिला या नाशिक जिल्ह्यामधील आणि संगमनेर तालुक्यामधील असून त्यांच्या विरोधामध्ये चिंचविरे येथे पासष्ट वर्ष मंजुळाबाई भाऊसाहेब झांबरे यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल होता. गौरी रामू कट्टी तसेच दीपा अशोक कट्टी, गीता व्यंकटेश कट्टी, नक्षत्रा कल्याण दुवाणी तसेच गायत्री तेज सारले, रूपा राजू सारले या आरोपी महिलांना पोलीस पथकानं श्रीरामपूर ते राहुरी जाणाऱ्या एस टी बसमध्ये बेलापूर ते राहुरी फॅक्टरी जाणाऱ्या रोडवरती दुपारच्या दरम्यान ताब्यात घेतलंय. या भामट्या महिलांना न्यायालयाच्या समोर हजर केलं असता त्यांना न्यायालयानं पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. घटनेचा तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार बाबासाहेब शेळके हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.